रात्रीच पाऊस झाल्यामुळे सकाळी वातावरण अगदी फ्रेश होतं. तर मळ्यामध्ये मोर ओरडल्याचा आवाज आला, तेव्हा मी माझ्या मुलांना मोर पाहण्यासाठी घेऊन गेले. परंतु आम्ही गेल्यानंतर ते मोर आणि तसेच लांडोरही होत्या. गेल्यानंतर आमच्या आवाजामुळे ते उडून गेले. तर मग मी मुलांना दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पाहिले, परंतु ते खूप दूर अंतरावर पाहिले. तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्हालाही दिसत नाहीत पाहते, कारण खूप अंतर होतं आमच्यामध्ये आणि त्यांच्यात. तर पहा आमचा हा मळा, हिरवागार घास वगैरे, गिनीगोल, तसेच पपई, एक दोन झाडे आहेत पपईचे आणि केळीचे एक दोन झाडे आहेत. तर असा आमचा हा मळा आहे. तर नंतर मग दिवसभराचे मी कामं करून घेतले आणि मग आज बुद्ध पौर्णिमा आहे. तर मी माझ्या मुलांना म्हटलं की गौतम बुद्धाचं स्केच काढतो का, तर तो म्हणाला मी काढतो मम्मी. तर तेव्हा मी त्याला म्हटलं काढ. मग त्याच्याजवळ बसून मीही अशा पद्धतीनं स्केच काढून घेत होते. तर त्यालाही त्याची आवड आहे ड्रॉइंगची, स्केचची, तसेच पेंटिंगची. मलाही ते आवडतं, कारण मुलाने नुसता अभ्यास करणंही मलाही आवडत नाही, कारण बाकीच्या बी ॲक्टिव्हिटी त्यांना त्याची त्यांना आवड असणं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा मी म्हटलं त्याला की काढून घे, तेव्हा त्यानं ते काढून माझ्याजवळ बसून मी त्याच्याकडून करून घेतलं. तर या अशा पद्धतीनं त्यानं ते स्केच काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ते कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तसेच त्याला हे अभ्यासाची रुची आहे, तो तसा हुशार आहे. कोणताही क्लास किंवा हे त्यानं केलेलं नाही किंवा त्याला कोणी शिकवलेलं नाही, तो त्याच्या इंटरनलच ती कला आहे त्याच्यात ड्रॉइंगची किंवा पेंटिंगची. तसेच बाकी स्पोर्ट वगैरे तो हुशार आहे. तर मी माझ्या मुलाचं कौतुक करत नाही, परंतु तो आहे. तर पहा, हे अशा पद्धतीनं त्यानं स्केच काढलेलं आहे. एवढं परफेक्ट नाही आलेलं, परंतु त्यानं प्रयत्न केलेला आहे. तर पहा, तर कारण की उन्हाळ्यात सुट्टी आहे, आता रिकाम आहे, त्यामुळे अभ्यास नसल्यामुळे त्याला मी म्हटलं करून घे. कारण आम्ही कोणताही फेस्टिवल असो किंवा जयंती असो, शिवजयंती, महात्मा गांधी, तसेच महात्मा फुले जयंती, आंबेडकर जयंती, याचे मी इथून मागे त्याच्याकडून स्केच काढून घेतलेले आहेत आणि ती माझ्या यूट्यूब चॅनलवर शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, ते नक्की तुम्ही पहा. त्यांना भरपूर असे स्केच काढलेले आहेत किंवा बाकीच्याही अदर ॲक्टिव्हिटी आहेत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने त्याला ते ड्रॉइंग स्केच काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहा, कारण की मला नुसता अभ्यास करणं हे मलाही आवडत नाही, बाकीचंही ॲक्टिव्हिटी मुलाला येणं हे मला आवडतं.
मी त्या बाबतीत खूप लक्ष देऊन आहे मुलांकडे, कारण काम हे दिवसभरच असतं आपल्याला घरातील, परंतु ते काम करूनही मुलांकडं लक्ष देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं मी देण्याचा प्रयत्न करते, कारण फुलं 100% देणं होत नाही, परंतु त्यातली त्यात मी करून देणं हे माझं गरजेचं आहे आणि कर्तव्य आहे. त्या दृष्टीने मी करत असते जेवढं जमल तेवढं. तर मी अशा पद्धतीने त्याच्याकडून काढून घेतलेलं आहे स्केच. तर पहा, हे अशा पद्धतीनं त्यानं काढलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.